त्या.
मी काय म्हणते,
तुझं काय ऐकू सारखं तुझं ऐकून का आम्ही घेऊ?
अहो तुम्ही नुसतं माझं ऐका, थांबा. मी काय सांगते, उद्यापासून तुम्ही सगळं करा घरातलं, भाकरी करा, धुणं धुवा, भांडी घासा, लुटून काढा, जे काय घरातली काम आहे ती ती सगळी तुम्ही उद्या करा.
हम्म हम्म हम्म
आणि दार धरायची असतील, गुरांना वैरण आणायची असेल, बाहेरची काम आहे ती, शान टाकायचं असू द्या, पिंट टाकायची असू द्या, गुरं बदलून बांधायचे असू द्या, काय धारा काढायच्या असू द्या, दूध वाढण्यापासून सगळे माझी मी बघते एक दिवस.
हम्म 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 होईल का तुला?
काय ही मला माझी मी हे बघते काम करायचं. तुम्ही फक्त घरातलं करून बघा की तुम्हाला होतंय का. खाली मान घालू नका,
अहो घरातलं करायचं लय सुखाचं आहे, मला होतंय सहजसहजी
कसं होतंय. तर नमस्कार, सकाळ सकाळ सगळ्याला शुभ सकाळ मित्रांनो, बहिणींनो, भावांनो माझ्या. कश सगळी सगळीच कसं आहे, सगळीजण बरं आहे का?
सगळीच. हा
दाजी तर बरं आहे तर. आणि दाजी कसं काय काय भानगड झाली कोणास ठाऊक, एका रात्रीतच उंच झालं माझ्यापेक्षा बघा. काय
खाली दगडा उभा राहिलोय, गैज पाय दाव पाय धरलंय त्यामुळे उची झालोय.
उची झालं म्हणजे कशी मिस्टेक झाली तुम्हाला दाखवते. ही उभारले तर ह्या दगडावर, त्यामुळं झाली मिस्टेक अशी. पण असं चांगलं दिसतंय आहे का ना. पण आता काय करायचं,
काय नाही असं बारीक करायचं.
बारीक करून बारीक होतं का. तर मित्रांनो कसं काय तुमचं बरं चाललंय का सांगा बरं का मला. असते ती राव सुख दुःख प्रत्येकाच्या जीवनात काय ना काय असते ती. आमच्या पण
आमच्या तर लय आहे बघा, सांगून उपयोग नाही एवढा आहे.
काय सुख कमी दुःख जास्त आहे आमच्यात.
हा रात्रीच्या मॅडमने केली ती पनीरची भाजी, सकाळपासून राव बेजार झालो भाजीनच.
त्या भाजीनं काय काय करायचं, बेजार झालं म्हणजे नेमकं काय झालं?
ती समजतंय समजणाऱ्याला, सांगायची गरज नाही.
समजने को का, काय इशारा काफी है, है का नाही?
हा हा
समजने को इशारा काफी है. काय का
इधर चला उधर, इधर चला उधर.
उधर जावे की आता खाली मशरूबा पाणी पाजणे को. हे असं करते आता, जेवायचं नाही का, जेवायचं खुणव देतोय मला.
हा पोटा पाण्याचं काय बघायचं नाही, बारा वाजले की. का मसरोबा पाणी पाजायचं जायचंय, कलवडा पाणी पाजायचं जायचंय, तळ्या पाणी पाजायचं जायचंय.
काय सारखं कुठवर भाकर खायची.
हा तिकडे मोटर चालू करायचं जायचंय, लाईट गेली आता बंद झाली असेल, दारावर पाणी लावलं होतं.
चला की जरा काय तर कांदा फिंदा आणूया खालनं खायला.
हा
जेवायचं तर रोजच आहे, रोज लागतंय लवकर जेवायला, काय करायचं. तर
लवकर आहे, बारा वाजले तरी अजून जेवणाचा पत्ता नाही, अजून म्हणते लवकर आहे. लवकर म्हणजे भलं पहाटेचं उठून जेवण स्वयंपाक करून घालतीस बघतो, डिलीच पडत नाही. चल
कसं ढकल देतं बघितलं.
आता काय खाली जाऊन कच्ची वांगी बारकी लागलेली तोडून आणायची ती
कच्ची काय ना मग कच्चीच आणायची ती का शिजवलेली आणायची ती का?
बारकी वांगी काय म्हणते,
की काना काना भाकर खाल्ल्यासारखं या की जरा. आ
भाकरच खाल्ली नाही कुठनं यायचंय.
नाही मग काय खाल्ली, दगड खाल्ली काय?
हा दगड बी नाही माती बी नाही, आंघोळ करून झाली ती पंधरा मिनिटं.
दगड खाल्ली मका खावा मग आपली कंस.
लागायची ती अजून
लागली ती की कुठं कुठं आता शिक लागली ती या.
काय तशी लागली ती.
तर मित्रांनो आपली मका बघितली कसे, मका एकदम रगील म्हणलं तर चालल, एक नंबर मका आली आपली.
आठच सारायचं एवढं झालं आणि मागल्या वेळेस हीच आठ सार मिरगाच्या लॉटला पूर्ण झोपलं होतं.
झोपलो आठ सार म्हणजे ही दहा गुंठ आहे, दहा ते दहा बारा गुंठ आहे ही. की चांगलं बसलंय बघा. आता ह्याचाच काय असेल ती उन्हाळ्यात टेका आहे आपल्याला.
उन्हाळा म्हणजे आता आपला पूर्ण मिरगापर्यंत मिरगाची मका येसोर ह्याचाच आधार आहे.
लय नाही बरं का, वांगी काय तोडू नका, सकाळी मी भिजवून काढले.
सकाळी भिजवले, काल फिल भिजवाय काय झालं
हा काल होतो का घरी आपण?
लग्नाला नेलंय राव आणि वडापाव खाऊन आलोय.
का बर
काय तुमची लग्न कोणाच हो का दोस्तावर आपल्या मुळे ज्या शेंगा लागल्या हो का
मुळे
रगेल जहार शेती करावं लागते अशी.
म्हणून मगच मुळे शेंगा लागते त्या.
हा, किरकोळ शेतीवाल्याचं काम नाही.
मुळे घ्या खायला भाकरी सगळं. तेव्हा तिथं आहे, तेव्हा त्या तिथं आहे.
आता कोणता मोठू स्व दिसतोय
दिसला का?
दितला दितला
दिसला का? लावलं म्हणून शिना खायला येतं या बघा बर.
हे का आपल्या शेतातला मुळा, इकडं कांदा आहे इथं. हे जो भाकरी संग खायला तोंडी लावाय होतंय आपलं. मिरच्याला मिरच्या तर बघा लय आहे त्या, पण मिरची खाऊन काय आपलं भागत नाही बघा.
तर बहिणीनं माझ्या ह्या हे मिरची आहे त्या आपल्या वांग्याला वांगी आहे ती. आठवड्याचं माळवा आपलं भागतं या, आणावं लागत नाही. किडूक मिडूक का असं ना,
ती कारल्याला आपला जळून चाललाय तरी पण त्याला दोन चार दोन चार कारली गावती ती बघा.
कारली खात नाही ती मला दाऱ्यावर.
दाऱ्यावर नाही मित्रांनो, तिकडं आलंय मोठं लाट लांड ग, धर फिरल म्हणून मग चिरून बसलोय चपून नुसतं एकदम साऱ्याला बघा.
बर
मग ताट अजून धरतो त्यानं ओढलं फिरलं तर ताट फिट उपसून निघत नाही. मला बी जरा धारण
ती भिवून जाईल पळून यांना लांडग.
काय करायचं बेहू लागतं.
<laughs>
माझ्यापाशी मोठी लाट लांडगीन बसली आहे, काय माहित आहे का धरल कधी सांगता येत नाही.
मग आता धरतीच घे. हा बसलोय बहिणीनं, तुम्ही म्हणचाल काय तर अशी का बसलाय मकत, पाणी लावलंय मकाला म्हणून दोघं पण बसलोय. दोन सार राहिले तर म्हणलं एवढं भिजवून शिना जावं मग भाकर तुकड्याचं बघावं. भाकर तुकडा तर काय आज केला नाही, आज केलंय भात आणि वरण. खाऊ द्या, पोरं गेली जेवण करून शिना. मग ह्यांना काय म्हणलं रातची एक दीड भाकर आहे तुम्ही खावा, मी भात आणि वरण खाती म्हणलं.
मुळा अजून तोंडी लावा वरण कांद खाय नुसत्या भातान वरणाला कोणी असला आणाय सांगेल का?
मुळा घेतला तोंडी लावायला. काय काय
आणि चला म्हणते आपलं माळव घेऊन ये.
भाकर, अहो भाकर आहे की. आ भाकर
भाकर आहे भात नाही मग.
हा <laughs> तुम्हाला भाकर हाय वा, तुम्ही येड्यात का काढताय मला उग? आ
अहो येड्याला कोणी येड्यात काढल का सांगा मला. हा शाण्याला शब्दाचा मान आणि येड्याला काय म्हणते ती ती टोमक्याचा, तरी पण सुधरत नाही.
टोमक्याचा.
करायचं काय, डोकं माझं बधीर झालं.
कशानं बधीर झालं?
ऐक टिकतो बाबा. सकाळपासून दार धरतोय बघा, आता आयर मेटाला आले ते दोन तीन सार राहिले तर तरी म्हणतोय साऱ्या पाणी लावूया आणि जाऊया. बारा वाजले तर काय तर हादडू या पोटाला भूक लागली आहे.
काय पोटाला खायचं असतंय सारखं पोट पोट पोट, जाईल तिकडं पोट संघच आहे.
आज सकाळपासून काम चालू आहे बिचारे.
नवा सकाळपासून नवस जाईल तिकडं पोट संघच आहे. रिकाम असतंय का पोट?
आ, तुझं संग नाही येत का? घरी ठेवून येते का तू?
मी माझं पोट घरी ठेवून येत असते बघा, मी नसते घेऊन येत. आ
म्हणूनच मग म्हणलं हो, शाण्याला शब्दाचा मान आणि येड्याला टोमक्याचा मान.
काय
किती जरी बोला काय सांगून उपयोग नाही.
असू द्या, आम्ही येडा आहे, येडा आहे आम्ही.
किती बी बोला माझ्या डोक्यावरनं जातय, डोक्यात शिरत नाही.
शान आहे तुम्ही, मी येडी आहे, तुम्ही शान आहे. म्हणून ते सकाळ धरणं नका काम माग काम काम माग काम आहे ते काम मात्र पिच्चा सोडत नाही ती बरं का आमचा. किती जर केलं तर काम काय संपत नाही. आणि ह्यांना काय वाटतंय मी घरी बसते काय काम फिम करत नाही, तर तसं काय नसतं, सगळीच कामं करत असते ती. कुचकं बोलून दुसऱ्याला काय सारखं ऐकून घेते म्हणून शिनाव बोलत जाऊ नका. औ
नाही बाया, मी तुला काय म्हणत नाही, बोलत नाही. तुझी तू काम कर, नीट राहा.
नीट राहा म्हणजे मी काय उड्या हाणते का?
आ मग काय,
काय केलं मी तुम्हाला आता?
बारा वाजले तरी तुझा आत्याना पत्या कळना आणि म्हणते नुसतं काम करती काम करती. काय आयलं काम करती? आ असलं काय काम करती?
काय केलंय मी? वय टाकली होय, थांबा, टाकली फेकली का आज?
हा चार भांडी घासली, दोन खपर घासली आणि दोनाच दोघा तिघाच धुतला असल आणि भाकरी तर केल्याच नाही त्या, बडवल्याच नाही त्या.
थांबा ऐका की मी काय म्हणते,
तुझं काय ऐकू सारखं तुझं ऐकून का मी घेऊ?
अहो तुम्ही नुसतं माझं ऐका, थांबा मी काय सांगते. उद्यापासून तुम्ही सगळं करा घरातलं, भाकरी करा, धुणं धुवा, भांडी घासा, लुटून काढा, जे काय घरातली काम आहे ती ती सगळी तुम्ही उद्या करा.
हम्म हम्म हम्म
आणि दार धरायची असतील, गुरांना वैरण आणायची असेल, बाहेरची काम आहे ती, शान टाकायचं असू द्या, पिंट टाकायची असू द्या, गुरं बदलून बांधायचे असू द्या, काय धारा काढायच्या असू द्या, दूध वाढण्यापासून सगळे माझी मी बघते एक दिवस.
हम्म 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 हम्म. होईल का तुला?
काय ही मला माझी मी हे बघते काम करायचं. तुम्ही फक्त घरातलं करून बघा की तुम्हाला होतंय का. खाली मान घालू नका.
अहो घरातलं करायचं लय सुखाचं आहे मला होतंय सहजसहजी.
कसं होतंय कपड्यात
काय नाही, पिठात पाणी होतीन, तव्यात पीठ टाकीन, उलत पालत करीन, या खावा.
यान खा बघा.
लय सोपं काम आहे मला. पण तुला जर नाही मोटर चालू झाली तर माझ्यापाशी जेवावं लागणार आहे.
अहो कुठलंच काम मी काय का करणार मी.
हा.